आज ज्या कारणासाठी आपण मला इथं बोलवलं, एका मराठीतल्या आजच्या काळातल्या एका मोठ्या कवीचा सत्कार माझ्या हस्ते करून खरं म्हणजे आपण माझा गौरव केला आहे असं मी मानतो. आणि याच्यामध्ये मी कुठलीही अतिशयोक्ती करत नाही, कारण हे आता इंद्रजीत किती तरुण दिसत असला, कारण हे आता मी पाहत होतो त्याच्या विद्यार्थ्यांकडे लक्षपूर्वक, तो खरोखर त्यांच्यापेक्षा तरुण दिसतो अजूनही. <laughs> पण कवीला कवी असणं कोणत्याही समाजामध्ये, कोणत्याही भाषेमध्ये हे सगळ्यात कठीण काम असतं. कारण आतल्या आत पुन्हा पुन्हा अगदी टोकाशी जात, एका अर्थाने मरणाच्या निकट जात परत येणं हे कवितेचं सगळ्यात तापदायक, कविता लिहिणं ही तापदायक गोष्ट ही त्याच्यासाठी असते. मला मी जरा विसरून जाईन म्हणून पहिल्यांदा इथे एक एका गोष्टीचा उल्लेख मला अतिशय आवर्जून केला पाहिजे, कारण कदाचित ध्यानात राहणार नाही. पण सुरुवातीला अनेक ठिकाणी मी जरी जात नसलो तरी जात जातो तिथं काय ठरलेलं असतं, पूजा सुरुवातीला हे कोणाला करायचं, वंदन कोणाला करायचं, इथं तुकारामाला ठेवलेलं आहे. ही मला अतिशय आनंदाची आणि श्रेष्ठ अशी गोष्ट वाटते. याचं कारण असं आहे की तुकाराम हा खऱ्या अर्थाने, मी पहा एवढ्या मोठ्या कवीला मी आरेतुरे म्हणतोय, हा खऱ्या अर्थाने आपल्या भाषेचा कवी कुलगुरू आहे. आणि हे आपल्या आधी आपल्या आधी जगातले जे जे लोक इथं आले, उदाहरणार्थ तुकारामाच्या काळातच पोर्तुगीज आलेले होते. आधीच पोर्तुगीज, तुम्हाला जर तो मोठा जो हे लिहिणारा थॉमस काय नाही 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 थॉमस स्टीफन्स, थॉमस स्टीफन्स जे ख्रिस्तपुराण लिहिणारा हा तुकारामाच्या आधीच आहे, थोडासा आधीच आहे. तर ती तर इथं येऊन मराठी भाषा शिकून त्यांनी मराठीमध्ये काव्यरचना केली आहे. तर ह्या सगळ्या लोकांना बघा, तुकाराम सगळं आयुष्य जे आहे ते देहू नावाच्या खेड्यामध्ये एक खेडूत म्हणून जगला बेचाळीस वर्ष. बेचाळीसाव्या वर्षी तो मारला गेला. म्हणतात लोक ते विमान आलं, प्रत्यक्ष देव विमानात बसून आला, इकडून तिकडून पत्र येत होती स्वर्गातून.
कसलं काय हो? तर तुकारामाच्या तेवढ्या एका खेडूत कवीनी सगळं आयुष्य जवळजवळ त्या देहू नावाच्या खेड्यामध्ये घालवलं आणि तो जागतिक दर्जाचा कवी झाला हे आपण म्हणत नाही. जगातले जे जे लोक इथं आले त्या सगळ्यांनी तुकारामाचा अनुवाद केला आणि त्यांच्या भाषेमध्ये नेला. तुकारामाला त्याच्यासाठी कुठलाही प्रयत्न करायला लागला नाही. हे पादरी आले ते पोर्तुगीजमध्ये, फ्रेंचमध्ये, डचमध्ये, अशा अनेक भाषांमध्ये तुकाराम त्याच वेळेला गेलेला होता. ब्रिटिश जे अतिशय चतुर अशा प्रकारचे राज्यकर्ते होते, जगभर त्यांचं साम्राज्य होतं. तर ह्या ब्रिटिशांचं एक मुंबईमध्ये ते एक पंधरा दिवसांनी महिन्यांनी एकत्र येत असत आणि ते अभ्यासू लोक होते. त्यातले अनेक जण अतिशय अभ्यास करणारे असे लोक होते. तर आपण जो काही अभ्यास केलेला आहे गेल्या पंधरा दिवसात, महिनाभरामध्ये इथल्या स्थानिक लोकांचा, त्यांच्या चालीरीतींचा, त्यांच्या साहित्याचा, त्यांच्या सवयीचा, त्यांच्या संस्कृतीचा, असे ते निबंध तिथं सादर करीत असत. एशियाटिक सोसायटी किंवा त्यावेळची वेगळं काहीतरी नाव असेल. तर ते निबंध सादर करताना एका निबंधकाराने असा एक मांडणी केलेली आहे. मला वेळ किती आहे? तर ती अशी मांडणी फार इंटरेस्टिंग आहे, म्हणून मला जरा तिचा उल्लेख करायचा आहे. तर त्यांनी मांडणी अशी केलेली आहे आणि तिचा जिचा उल्लेख संदर्भ हा राजाराम शास्त्री भागवतांनी त्यांच्या एका लेखामध्ये दिलेला आहे. लेखाचं नाव आहे मराठ्या संबंधी चार उद्गार. फार छान आहे. तुम्ही राजाराम शास्त्री भागवत ह्या शास्त्री बुवांना नक्की वाचा, ज्यांना संधी मिळेल, शक्य होईल त्यांनी. इंद्रजीतच्या संग्रहात नक्की असेल हे सगळं साही खंड. तर त्या गृहस्थांनी उल्लेख असा केलेला आहे की तुम्हाला जर हे मराठे लोक, मराठा हे जातीवाचक नाही, आपण सगळेच मराठा आहोत, तर तुम्हाला जर हे मराठे लोक समजून घ्यायचे असतील तर तुम्हाला वेद, उपनिषदे, पुराणे वाचायची गरज नाही. If you want to understand Marathas, you, you don't have to read these Vedas and Upanishads and everything. What you have to read is Tukaram.